आपणा सर्वांना माझा नमस्कार. आपण भारतामध्ये राहत असाल, आपण जर भारताचे नागरिक असाल, आपण जर इंडियन सिटीजन असाल आणि आपण जर भारतीय रहिवासी असाल तर हे आपणास करणे अत्यंत बंधनकारक आहे. काय तर तुमचं आधार हे ई के वाय सी असणं हे अत्यंत बंधनकारक आहे, अत्यंत आवश्यक आहे. तर आधार हे ई के वाय सी कसे करायचे? जर तुमचं आधार E K Y C नसेल तर तुम्हाला म्हणजे तुमचा लाडकी बहीण योजनेचा अर्ज मंजूर असूनही तुमच्या खात्यात पैसे का येत नाही, तर हेच कारण आहे की तुमचं आधार E K Y C नाही आहे. कारण की अशा बऱ्याच महिला आहेत की त्यांचे जुलैपासूनचे अर्ज हे मंजूर होऊन पडलेले आहेत. पण काय सांगितले आपले उपमुख्यमंत्री जे आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितले की तुमचे अशा लाखो महिला आहेत, लाखो ताई आहेत, लाखो महिला आहेत की त्यांचे अर्ज हे मंजूर आहेत पण पाईपलाईनमध्ये अडकून पडलेले आहेत. तर म्हणजे काय, तर त्या सर्व ताईंचे अर्ज हे ई के वाय सी नाहीत, त्या सर्व ताईंचे ई के वाय सी हे कंप्लीट नाही. तर ई के वाय सी कसलं असतं? तुमचं बँक खात्याचं पण ई के वाय सी असतं. यावर तर मी कालच व्हिडिओ अपलोड केलेला आहे की आपले बँक खाते हे ई के वाय सी कसे करायचे. जर तुम्ही नाही बघितला असेल तर तो तुम्ही लवकरात लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा की आपले जे बँक खाते आहे ते ई के वाय सी कसे करायचे. तुम्ही बँक खाते ई के वाय सी कसे करायचे हे बघितले ना की तुम्हाला लवकरात लवकर तुम्ही तुमचे बँक खाते ई के वाय सी कराल आणि जे तुमचे पैसे तुमचा लाडकी बहीण योजनेचा अर्ज मंजूर होऊन सुद्धा तुमचा अर्ज पाईपलाईनमध्ये जो अडकून पडलेला आहे असे साहेबांनी सांगितले आहे, आपल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे, तर ते तुमचे अर्ज हे पाईपलाईनमधून अडकून अडकलेले आहे ते बाहेर येतील, म्हणजे तुमचं ई के वाय सी कंप्लीट होईल आणि मग तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे येतील. कारण की तुमचे अर्ज मंजूर आहेत, तुमचे अर्ज मंजूर आहेत ना, <clears throat> मग तुम्ही शोधा का आपलं काय चुकलं आहे का. तुम्ही बँकेत जाऊन तुमचं bank account E K Y C complete करा आणि तुमचं बँक अकाउंट जर तुम्ही ई के वाय सी कंप्लीट केलं असेल तर आज आपण बघणार आहोत. कालच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं कालच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं की आपले बँक खाते ई के वाय सी कसे करायचे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपलं आधार हे ई के वाय सी कसे करायचे. तर प्रत्येकाने प्र हे तर तुम्हाला माहीतच आहे, कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमच्याजवळ तुमचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आधार कार्ड तर सगळ्यांकडे आहे, आधार नंबर तर सगळ्यांकडे आहे, पण तो अपडेट करणं गरजेचं आहे. आपलं आधार हे अपडेटेड असणं अत्यंत बंधनकारक आहे. आपलं आधार हे अपडेटेड करायला अपडेटेड असणं हे अतिशय अत्यंत आवश्यक आहे. तर ते कसं करायचं, आपलं आधार हे E K Y C कसं करायचं तेच आपण या व्हिडिओमध्ये आज संपूर्ण माहिती डिटेल आणि सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर सर्व ताई, सर्व महिला आणि जे पण भाऊ असतील त्यांचं पण राहिलं असेल तर ते सुद्धा करून घेतील, कारण की बऱ्याच असे म्हणजे लाडकी लाडका भाऊ योजना आहेत, आता पी एम किसान योजना आहेत, अन्नपूर्णा योजना आहे, सर्व गोष्टींसाठी म्हणून सग सरसकट सर्व महिलांसाठी आणि सर्व आपल्या भाऊंसाठी, सर्व म्हणजे सर्व महिला आणि सर्व पुरुष सगळ्यांसाठी हे गोष्ट करणं बंधनकारक आहे. काय तर आपलं आधार E K Y C असणं बंधनकारक आहे. तर तुम्ही E K Y C हे पूर्ण करा. तर आपलं E K Y C म्हणजे काय ते आपण आज समजून घेऊया. E K Y C म्हणजे तर तुम्ही तुमचं आधार काढलेलं आहे, पण तुम्ही आता कोणी आधार कार्ड काढलं असेल तुमचं पाच वर्षापूर्वी काढलं असेल, कोणी दोन वर्षापूर्वी काढलं असेल, कोणी तीन वर्षापूर्वी काढलं असेल, बरोबर. तर आता समजा तुम्ही तुमचं आधार आता काढलेलं आहे, तर तुमच्या आधार कार्डला काढून जवळजवळ पाच वर्ष झाले असेल किंवा सात आठ वर्ष झाले असेल, तर आपलं आठ वर्षापूर्वी आपण कसे दिसत होतो आणि आज आपण कसे दिसत आहोत, जे की तुम्ही आता लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल तर भरपूर बदल होतो की नाही. कोणाचं लग्न होतं, कोणाला मुलं बाळं होतात, किंवा कोणा म्हणजे आता समजा एखादी चाळीस वर्षाची जर गृहिणी असेल तर ती आता एक अठ्ठेचाळीस वर्षाची झाली असेल, एक सात आठ वर्षाचं अंतर जर आपण पकडलं तर, किंवा चाळीस वर्षाचा जर आपला भाऊ असेल किंवा पुरुष असेल तर तो अठ्ठेचाळीस वर्षाचा झाला असेल, आठ वर्षांनी जर त्याने आज जर त्याच्या आधार कार्ड काढून जर त्याला आठ वर्ष झाले असतील तर तुमच्या फोटोमध्ये तुमच्या चेहऱ्यामध्ये बदल होतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला जायचं आहे जवळच्या जवळच्या तुमच्या घराजवळ जे पण ई सेवा केंद्र आहे, जे महा ई सेवा केंद्र आहे, तुमच्या घराजवळ जे अंगणवाडी केंद्र आहे, तुमच्या घराजवळ जे तलाठी ऑफिस आहे, तुमच्या घराजवळ जे क्षेत्रीय कार्यालय आहे, तिथे तुम्हाला जायचे आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला तुमचा फोटो तुमचा अपडेट करायचा आहे. तुम्हाला फोटो काढून सोबत फोटो नाही न्यायचा आहे, पासपोर्ट साईजचा फोटो, तिथे ते स्वतः डायरेक्ट आपल्याला तिथे बसवतात आणि कॉम्प्युटरद्वारा, इलेक्ट्रॉनिकद्वारा, ई म्हणजे काय इलेक्ट्रॉनिक, तर तुमचं ते कॉम्प्युटरच्या याच्यात तुमचा फोटो घेतात. म्हणजे तुमचा फोटो घेतल्यानंतर तुमचा एक तीन दिवसांनी तुमचा फोटो हा अपडेट होतो. म्हणजे नंतर असं नको म्हणायला, आपण जर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला ना तर मग काय होतं, आधी बघा फोटो मॅच होत नाही आहे. खूप ठिकाणी काय म्हणतात, अर्जामध्ये तुम्ही अर्जामध्ये जो फोटो लावला आहे तो वेगळाच आहे आणि तुमचा आधारमध्ये जो फोटो आहे तो वेगळाच आहे बघा. तर का, कारण की आधारवरचा फोटो हा खूप जुना झालेला असतो आणि अर्ज भरताना आपण नवीन फोटो लावतो. म्हणजे आता जे तुम्ही जर अठ्ठेचाळीस वर्षाचे असाल तर आता तुम्ही कसे दिसत असाल, आणि जेव्हा तुम्ही आधार कार्ड काढलं तेव्हाचा तुमचा फोटो वेगळा आहे, तर तुमचा फोटो आधारवरचा फोटो आणि तुमचा आता लाडकी बहीण योजनेचा समजा जर तुम्ही अर्ज केला आहे तर त्याच्यात तुम्ही कसे दिसतात, फोटोमध्ये फरक येतो, तफावत येतो. म्हणूनच तुम्हाला तुमचा फोटो, आधार कार्डवरचा तुमचा फोटो हा तुमचा तुम्हाला अपडेट करणं गरजेचं आहे. म्हणजेच तुम्हाला E K Y C, आधार तुमचा फोटो, आधार कार्डवरचा फोटो E K Y C करणं गरजेचं आहे. आता बघूया आपण आधारवरचा नंबर, मोबाईल नंबर. जर तुमच्या आधार कार्डवर जो मोबाईल नंबर तुम्ही टाकलेला आहे, आधार कार्ड काढताना आधारवर तुमचा जो मोबाईल नंबर आहे, जो मोबाईल नंबर तुम्ही बँकेत दिलेला आहे किंवा तुम्ही लिंक केलेला आहे, आधारला जो तुमचा मोबाईल नंबर आहे तोच तुमचा बँकेला तुमचा मोबाईल नंबर लिंक होतो. तर सपोज तुमचा नंबर जर तुमचा बदललेला असेल काही कारणास्तव, मोबाईल हरवून जातो किंवा काही तुमचं ट्रान्सफर होते किंवा तुम्हाला नवीन काही सिम घ्यावं लागलं काही कुठल्या कारणामुळे, तर जर तुमचा नंबर बदलला, मोबाईल नंबर जर तुमचा बदलला तर तुम्हाला तो मोबाईल नंबर कसा अपडेट करायचा, तर तुम्हाला या सर्व ठिकाणी कुठे तलाठी कार्यालयात तुम्ही ई के वाय सी करणं करू शकतात, क्षेत्रीय कार्यालयात जाऊन करू शकतात, महा ई सेवा केंद्रात जाऊन करू शकतात आणि अंगणवाडी कार्यालयात जाऊन करू शकतात. तर तिथे तुम्ही तुमचा मोबाईल नंबर सांगायचा आहे, जो तुम्हाला आता नवीन नंबर हवा आहे, मोबाईल नंबर जो तुम्हाला नवीन मोबाईल नंबर आधारमध्ये टाकायचा आहे, आधार कार्डवर टाकायचा आहे, तो तुम्हाला तिथे या चारही ऑफिसमध्ये जाऊन, कोणत्याही चारीपैकी कोणत्याही तुम्ही एक ऑफिसमध्ये जाऊ शकतात आणि कोणत्या तलाठी कार्यालयात, क्षेत्रीय कार्यालयात किंवा महा ई सेवा केंद्रात किंवा अंगणवाडी केंद्रात या ठिकाणी तुम्ही जाऊन तुमचा मोबाईल नंबर द्यायचा आहे. नवीन मोबाईल नंबर जर तुम्हाला अपडेट, नवीन मोबाईल नंबर जर तुम्हाला बदलायचा असेल तर नवीन मोबाईल नंबर द्यायचा आहे, तर तो मोबाईल नंबर ते तिथे लिहितात आणि मो कॉम्प्युटरद्वारा, इलेक्ट्रॉनिकद्वारा, म्हणजे ई म्हणजे इलेक्ट्रॉनिकद्वारा तुमचा मोबाईल नंबर, नवीन मोबाईल नंबर तुमचा अपडेट केला जातो आणि एक तीन दिवसानंतर तुमचा मोबाईल नंबर अपडेट होतो. म्हणजेच तुमचं काय झालं, मग तुमचं मोबाईल आधारवर तुमचं तुमचा फोटो पण ई के वाय सी झाला आणि तुमचा मोबाईल नंबर पण ई के वाय सी झाला. आता आपण बघूया तुमचा पत्ता. जर कोणी असं मोठ्या मोठ्या प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करणारे असतात तर त्यांचे नोकरीमुळे त्यांची बदली होते, ट्रान्सफर होते, तर काय होणार, त्यांचा पत्ता बदलतो की नाही. मग त्यांना सपोज तुम्हाला तुमच्या आधारवरचा पत्ता बदलायचा असेल तर तुम्ही तुमचा ॲड्रेस ई के वाय सी कसा करणार, आधार address E K Y C कसं करणार, तर तुमच्या घराजवळच्या तलाठी कार्यालयात तुम्हाला जायचं आहे किंवा क्षेत्रीय कार्यालयात जायचं आहे किंवा महा ई सेवा केंद्रात जायचं आहे किंवा तुम्हाला अंगणवाडीमध्ये जायचं आहे.
आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला तुमचा जो नवीन पत्ता आहे, नवीन जो तुमचा परमनंट ॲड्रेस आहे, तुमचा कायमस्वरूपी जो घरचा पत्ता आहे, पोस्टल ॲड्रेस जो आहे तो तुम्हाला तिथे सांगायचा आहे, द्यायचा आहे. आणि तिथे तो तुमचा पत्ता, परमनंट ॲड्रेस, तुमचा परमनंट पोस्टल ॲड्रेस हा ई के वाय सी होईल, अपडेट होईल. मग तुमचं तुम्हाला एक तीन दिवसानंतर तुमचा ॲड्रेस हा तुम्हाला मोबाईलवर एस एम एस येईल, तुमच्या मोबाईलवर एस एम एस येईल. कुठून? जर तुम्ही तलाठी ऑफिसमधून केलं तर तुम्हाला तलाठी ऑफिसमधून एस एम एस येईल, किंवा क्षेत्रीय कार्यालयात केलं तर तिथून एस एम एस येईल, किंवा महा ई सेवा केंद्रामध्ये केलं तिथून तिथून तुम्हाला एस एम एस येईल, आणि अंगणवाडीमध्ये केलं तुम्हाला तिथून एस एम एस येईल की तुमचं ॲड्रेस हा अपडेट झाला. म्हणजे तुमचं बघा, तुमचं आधारवरचं मोबाईल नंबर अपडेट झाला, तुमच्या आधारवरचं तुमचा फोटो अपडेट झाला, तुमच्या आधारवरचा तुमचा पत्ता अपडेट झाला. आता तुमचं पूर्ण आधार हे E K Y C complete झालं. म्हणून हे अपडेटेड असणं अत्यंत गरजेचं आहे. तर तुमचं आधार, तुमचं मोबाईल नंबर, पत्ता आणि तुमचा फोटो हे तुम्ही अपडेटेड ठेवा, ई के वाय सी पूर्ण करा. जर तुम्ही तुमचं आधार E K Y C केलं तरच तुम्हाला सरकारी योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये ताबडतोब जमा होतील. आणि हेच नाही, तुम्हाला पूर्ण म्हणजे जर तुम्ही भारतीय रहिवासी असाल तर तुम्हाला हे करणं अत्यंत बंधनकारक आहे. हे ही गरज आहे, कारण आता आपला हा कायदाच झालेला आहे आधार कार्ड. कारण तुम्ही भारतात जर राहत असाल तर तुम्हाला <coughs> तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. <coughs> म्हणूनच तुम्ही हे करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर नसेल केलं तर लवकरात लवकर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला काही समस्या असेल तर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. Thank you very much.